नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण परत एकदा एक सुंदरशी कलाकृती करणार आहोत. ही कलाकृती आहे ही सुंदरशी नाजूक अशी दिसणारी डिझाईन. आता ही डिझाईन करताना आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये 4 भाग आहेत, तर त्याच्यामधला एक भाग आपण करून बघणार आहे आणि मग ते जोडायचं कसं ते बघूया. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. तर ह्या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे हे 4 नंबरचे मोती घेतले आहेत मी ब्लू कलरचे आणि हे गोल्डन कलरचे. त्यानंतर ही नीडल आहे, हा 30 नंबरचा धागा घेतलेला आहे. त्यानंतर ही कात्री आणि ही 11 नंबरची नीडल घेतलेली आहे. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. ह्या कलाकृतीला करताना आपण काय करणार, याच्यामध्ये हे गोल्डन कलरचे 8 मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. ही कलाकृती करताना 4 नंबरचे मोती निवडण्याचं कारण असं की ती डिझाईन खूप नाजूक दिसते, नाहीतर खूप मोठी होईल, आणि म्हणून आपण हे 4 नंबरचे मोती यामध्ये निवडले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला 8 मोती घालून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे 8 मोती मी घालून घेतलेले आहेत आणि त्याला गाठ पाडून घ्यायची. ही गाठ पाडून घेतली आहे आपण. आता धागा 1-2 मोत्यांमधून आपण पुढे घालूया आणि आता एका अल्टरनेट मण्यामध्ये आपल्याला 3-3 मोती घालायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 मोती घालून एक मोती सोडून पुढच्या मोत्यातून हा धागा काढून घ्यायचा आहे. असं पुढच्या मोत्यातून काढून घ्यायचा. आता त्याच्या पुढच्या मोत्यामध्ये परत 3 मोती ओवायचे, 1, 2 आणि 3. परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. एक मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. अशा पद्धतीने ही नीडल काढून घ्यायची. परत 3 मोती ओवून म्हणजे असे 4 चौकोन आपल्याला तयार करायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. 4 चौकोन करून घ्यायचेत. हा झाला तिसरा चौकोन. परत एक काढून घ्यायची नीडल आणि परत एक चौकोन परत तयार होईल. 8 मोत्यांमध्ये एक मोती सोडून आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. हे झाले 4 चौकोन. आता करूया आपण पुढील भागाला सुरुवात. आता ह्या 2 स्टेप्स झाल्या, आपली तिसरी स्टेप आता शोधूया. तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, धागा ह्या चौकड्याच्या वरच्या मोत्यामध्ये घेऊन यायचा आहे. या पद्धतीने वरच्या मोत्यात मी घेऊन आली आहे. आता वरच्या मोत्यात आणल्यानंतर काय करायचं, या ठिकाणी आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5 असे 5 मोती ओवून घ्यायचे आहेत. आणि 5 मोती ओवून ही निडल ह्या इकडच्या चौकड्याच्या टॉपवरच्या मोत्यातून काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्याला 5-5 मोती ओवून इथपर्यंत घेऊन यायचं आहे. परत एकदा दाखवते. 1, 2, 3, 4 आणि हे 5. 5 मोती ओवून परत ह्या बाजूच्या मोत्यातून घेऊन यायचे. अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही कंप्लीट करायचे. आता हे शेवटचं आहे आपलं, ही आपली दुसरी स्टेप. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या 2 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. हे जे 5 मोती घातले याच्यापैकी 2 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला 3-3 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3 असे 3 मोती ओवून घेतले. 3 मोती ओवून काय करायचं आहे, याचे हा एक मोती सोडून द्यायचा आणि एक मोती सोडून त्याच्या पुढच्या 5 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. अशी सेम प्रोसेस आपल्याला पूर्ण इथपर्यंत रिपीट करायची. इथपर्यंत आपण आलेलं आहे. आता आपल्याला ह्या 5 मोत्यांमधून सुई घेऊन जायची आहे, प्लस ह्या टोकावरच्या मोत्यात सुई घेऊन यायची आहे. हा जो चौकडा केला त्याच्यातला टोकावरचा मोती. ह्या पद्धतीने आपली तिसरी स्टेप, चौथी स्टेप कंप्लीट झाली आहे. आता आपल्याला पाचवी स्टेप करायची आहे. पाचव्या स्टेपमध्ये आपल्याला 9 मोती ओवून घ्यायचे आहेत. हे 9 मोती आपण ओवून घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे 3, 3, 6 आणि 3 9. आता हे 9 मोती ओवून काय करायचं, परत ह्या टोकावरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत सेम प्रोसेस इथपर्यंत रिपीट करायची आहे.
ही स्टेप आपली कंप्लीट झाली आहे. आता ह्या टोकातून आपण हा मोती काढून घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यातल्या ह्या मोत्यापासून 4 मोत्यापर्यंत सुई घेऊन जाणार आहे. हा जो चौकडा आहे ह्या चौकड्यानंतर आपण या ठिकाणी 9 मोती घातलेले आहेत. 9 पैकी 4 मोत्यांमधून सुई काढली आहे. 1, 2, 3 आणि 4. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 4 मोत्यांमधून सुई काढून या ठिकाणी 3 मोती परत ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3. 3 मोती ओवून काय करायचं, एक मोती सोडून द्यायचा आणि उरलेल्या मोत्यांमधून आता 3 मोत्यांमधून सुई काढायची, फक्त 3 मोत्यांमधून. बघू शकता तुम्ही, एक चौथा मोती सोडून द्यायचा. तर ही सुई काढून घ्यायची आणि या ठिकाणी आपल्याला आता 5 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि हा एक पाचवा. असे 5 मोती मी ओवून घेतलेले आहेत. आता ही निडल काय करायची आपल्याला, ह्या चौकड्यानंतर एक मोती सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर 3 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने 3 मोत्यांमधून सुई काढून घेतली. आता परत इथे 3 मोती ओवायचे आहेत. 1, 2 आणि 3. एक मोती सोडून त्याच्या पुढच्या 3 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. फक्त 3 मोत्यांमधून सुई काढायची आणि सेम प्रोसेस आपल्याला इथपर्यंत फॉलो करायची. पहा, ही स्टेप आपण कंप्लीट केली आहे आणि हा धागा आपण काढून घेतला आहे. या ठिकाणी थोडीशी मिस्टेक झाली आहे. ही 6वी स्टेप आपली कंप्लीट झाली आहे. हा धागा आपण इथून काढून घेऊ. अशा पद्धतीने हे फ्लावर आपले इथपर्यंत तयार झालं. आता एक शेवटची 7वी स्टेप आपली बाकी राहिलेली आहे, तर ती स्टेप आपण कंप्लीट करूया. तर त्यासाठी ही निडल आपल्याला काय करायचं आहे, या 5 मोत्यांपैकी 2 मोत्यांमधून घेऊन यायची आहे. पुढचे हे जे 5 मोती आपण ओवले त्याच्यापैकी 2 मोत्यांमध्ये पर्यंत सुई घेऊन यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी हे जे गोल्डन मोती आहेत या गोल्डन मोत्यांपैकी 5 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5 हे असे 5 मोती ओवून घेतलेत. त्यानंतर एक मोती आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या सर्व मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आहे. आता ही निडल परत आपल्याला पुढे नेऊन बरोबर ह्या 5 मोत्यांपैकी 2 मोत्यांपर्यंत घेऊन यायची आहे. इथपर्यंत ह्या 2 मोत्यांपर्यंत निडल घेऊन यायची. निडल खालूनच आणली तरी चालते, कारण बारीक मोती आहेत, कुठेही धागा तुमचा दिसणार नाही. इथपर्यंत ही निडल घेऊन यायची आहे. असेच 5-5 मोती आपल्याला इथपर्यंत करून घ्यायचे आहेत. सेम प्रोसेस रिपीट करायची. तर अशा पद्धतीने हे एक फ्लावर तयार झालेलं आहे. अशी आणखी मी काही फ्लावर्स तयार करून घेतलेली आहेत. बघा, ही आता 4 फ्लावर्स मी तयार करून घेतली आहे. आता ही 4 फ्लावर्स जोडताना तुम्ही कुठल्याही पद्धतीने जोडू शकता, सिंगलही ठेवू शकता. हे अशा पद्धतीने जोडलं जाऊ शकते एक, त्यानंतर अशा पद्धतीने सुद्धा जोडलं जाऊ शकते. एक सरळ ठेवायचं, एक उभं करायचं, अशा पद्धतीने जोडलं जाऊ शकते. किंवा मी जी ही नेट केलेली आहे, ही नेट, या नेटसारखासुद्धा त्याचा उपयोग केला जाऊ शकतो. तर या ठिकाणी आपण असंसुद्धा त्याला जोडू शकतो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने असं सुद्धा जोडलं जाऊ शकतं. पण हे कसं जोडलं तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आता हा जो इथला हा चौकोन जो केला आपण, ह्या चौकोनातला हा वरचा मणी जो आहे, हा वरचा मणी दुसऱ्या फ्लावरसोबत कॉमन करायचा आहे. म्हणजे हा एक मोती न घालता ह्यातला एक मोती वापरून यातला आपल्याला जॉईन करायचं आहे. तर ते जॉईन कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. याच्यातल्या काही 5, 1 2 3 4 आणि 5 अशा 5 स्टेप मी पूर्ण करून घेतल्या आहेत. आता 5 स्टेप पूर्ण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला जोडायचं आहे. तर जोडण्यासाठी आपण काय करणार आहे, या ठिकाणी मी या 5 स्टेपनंतर याच्यामध्ये हे 9 मोती घातलेले आहेत. 9 मोत्यांपैकी 4 मोत्यांमध्ये आपल्याला सुई घालून घ्यायची आहे. त्या सगळ्या स्टेप्स कॉमन आहेत म्हणून मी हा एवढा भाग करून घेतलेला आहे. तर पुढचा भाग करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता या ठिकाणी एक मोती आपण ओवून घ्यायचं आहे आणि एक मोती ओवून या ठिकाणची ही बाजू याच्यातला हा मोती आपल्याला कॉमन घ्यायचा आहे. म्हणून ह्याच्यामध्ये या मोत्यामध्ये सुई टाकून घ्यायची. या मोत्यामध्ये आपण सुई टाकून घेऊ आणि परत एक मोती ओवायचा आहे. बाकीची स्टेप पूर्ण जशीच्या तशी आहे. तर आता मी ह्या मधल्या फुलाला ही चारही फुलं जोडून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपली डिझाईन कशी दिसते ते आपण बघूया. बाकीचं सगळं तसंच्या तसं आहे. म्हणजे इथे आपल्याला परत 5 मोती ओवायचे आहेत. याच्यातले 5 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 आणि 5.
5 मोती ओवून घ्यायचे आहेत. 5 मोती ओवून ह्याच्यातला ह्या चौकड्याच्या बाजूचा एक मोती आणि हा मोती, म्हणजे अशी 3 मोती सोडून चौथ्या मोत्यामधून सुई काढून बरोबर 3 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आहे. 3 मोत्यामधून सुई काढली मी. आता काय करायचं आहे, परत सेम प्रोसेस आपण दुसऱ्या फुलासाठी रिपीट करूया. एक मोती घालायचा, त्याच्यानंतर हा टोकावरचा मोती याच्यातला यूज करायचा, म्हणजे हे फूल जोडलं जाईल बघा. आणि एक मोती परत घालून घ्यायचा. परत मोती घालून काय करायचं, सेम प्रोसेस आपल्याला पुढे रिपीट करायची आहे. हा एक मोती सोडून पुढच्या 3 मोत्यांमधून सुई काढायची आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व फुलं या ठिकाणी जोडून घ्यायचे आहेत. तर हे 2 फुलं मी जोडते आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला सांगते. आता ही सर्व फुलं मी या ठिकाणी जोडून घेतली. आता याच्यातली एक स्टेप बाकी आहे, गोल्डन मोती घालायची. तर त्याच्यामध्ये काय करायचं, आता हे गोल्डन मोती 5 गोल्डन मोती घ्यायचे, 1 2 3 4 आणि 5. 5 गोल्डन मोती या ठिकाणी आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि हे गोल्डन मोती घालून काय करायचं आपण आता 2 मोती न घालतासुद्धा आपण हे सगळं या ठिकाणी ह्या मोत्यातून घेऊन ती नीडल नंतर फिरवून या 2 मोत्यातून आणू शकतो. पण आपण तेवढं कॉम्प्लिकेटेड न करता या ठिकाणी काय करूया, या पूर्ण मोत्यांमधून ही सुई ओवून घ्यायची, इथून काढून घ्यायची. अशा पद्धतीने ही नीडल काढून घ्यायची. ही नीडल काढून सगळ्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण 5-5 मोती ओवले आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे गोल्डन मोती ओवून घ्यायचे आहेत. इथपर्यंत मी ते मोती ओवून घेते आणि मग एक पुढची स्टेप आपली छोटीशी बाकी आहे, तेवढी स्टेप आपण कंप्लीट करूया. मग ही डिझाईन कंप्लीट झाली. तर मी हे सगळे गोल्डन मोती या ठिकाणी, या ठिकाणी आणि या ठिकाणी घालून घेते. आता आपल्याला हे जे 3 गोल्डन आहेत हे 3 गोल्डन जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक मोती आपल्याला इकडून टाकायचा आहे, म्हणजे तिथे एक चौकडा तयार होईल आणि हा धागा टोकावरच्या चारही मोत्यांमध्ये फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने असा फिरवून घ्यायचा.
चारही मोत्यांमध्ये डबल फिरवायचं. डबल फिरवलं म्हणजे काय होईल की ती पूर्ण तो चौकडा पूर्ण कंप्लीट होईल किंवा टाईटसुद्धा होईल. तर या पद्धतीने आपण हा चौकडा पूर्ण केला. मी बाकीचेसुद्धा पूर्ण करून घेतलेले आहेत. मी एक मणी याच्यामध्ये ॲडिशनल टाकलेला आहे. बाकीचे 3 मणी हे 3 डिझाईनचे ऑलरेडी त्या ठिकाणी होते. तर अशा पद्धतीने ही डिझाईन आपली कंप्लीट झाली आहे. तर ही डिझाईन आपली ही अशा पद्धतीने कंप्लीट झाली. ही दुसरी डिझाईन या पद्धतीने कंप्लीट केली मी. ही मी पूर्वी करून घेतलेली डिझाईन आहे आणि ही आत्ता केलेली डिझाईन आहे. त्याच्यात फरक काहीच नाही. हे चौथं फूल या ठिकाणी जोडलं होतं, ही 2 फुलं मी या बाजूने जोडली आहेत. माझी ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या कलाकृतीचे नोटिफिकेशन मिळायला मदत होईल. ह्या डिझाईन जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये परफेक्टनेस खूप गरजेचा असतो. या अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये आपण ही डिझाईन जर ही फुलं वाढवली तर याच्यामध्ये टेबल मॅटसुद्धा करता येते आणि किंवा महिरप म्हणूनसुद्धा याचा उपयोग करता येतो. तर ह्या माझ्या कलाकृती तुम्हाला कशा वाटतात ते नक्की कळवा, कॉमेंट्समध्ये लिहा. त्यानंतर चॅनलला लाईकसुद्धा करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.